नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा प्रमुख विषय म्हणजे तुमची फ्युजरम विल्ट, म्हणजेच आपल्या भाषेमध्ये सुकवा येणे, डम्पिंग होणे, तुमच्या झाडाचा असा येणारा सुकवा. तर याचे प्रमुख कारणे काय आहे हे जाणून घेऊया आणि याला आपण कशा प्रकारे याचं निदान होईल हे पण याचं पण सोल्युशन बघू. तर ही जी फ्युजरम विल्ट आहे ही तुम्हाला जास्त काळ चाललेला पाऊस आणि जमिनीत वाढलेली हानिकारक बुरशी त्यामुळे हा प्रकार तुम्हाला उद्भवत असतो. तसेच पाऊस चालला आहे त्यामुळे आपण पाण्याचं जर मल्चिंग पेपर असेल तर पाणी हे आपण समांतर, म्हणजे आपण जर जास्त ताण किंवा झाडाला ताण येईल अशा प्रकारात जर पाणी जरी दिलं तरी हा प्रकार जास्त वाढतो तिथे. त्याच्यामुळे हा समतोल रेशो आपल्याला ठेवायचा आहे. पाणी आपण अर्धा तास देतोय तर झाडाच्या बुडापाशी ओलावा चेक करून आपण हे पाणी जरी पाऊस चालला आहे पण मल्चिंगमुळे पाणी हे खाली पोचत नाही, त्याच्यामुळे समतोल हा पाण्याचा राहत नाही, झाड बऱ्यापैकी ट्रेसमध्ये जातो, त्याच्यामुळे हा अटॅक तुमचा जास्त वाढू शकतो डम्पिंगचा. तर याला आपल्याला प्रमुख इलाज काय, तर याला आपण येण्याच्या पहिले किंवा सुरुवात झाली त्यावेळेस आपल्याला ट्रायकोडर्मा हार्जेनियम आणि सुडोमोनस फ्लोरिसन्स हे आपल्याला प्रति एकरासाठी 1-1 लिटर हे जमिनीद्वारे किंवा बुडावर त्याची ड्रिंचिंग करणे गरजेचे आहे. सुरुवातीला आपल्याला 15 दिवसामध्ये ही 2 वेळा ड्रिंचिंग केली पाहिजे, जेणेकरून हा वाढणारा जो डम्पिंग आहे तुमची फ्युजरम विल्टिंग ही बऱ्यापैकी कमी होऊन जाईल आणि पुढे जाऊन आपल्याला उत्पन्नात याच्यामुळे आपल्याला घट येणार नाही. तर धन्यवाद.